अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी, हाती धरली पाटी, हाती हाती धरली पाटी.
अर्भकाचे साठी, अर्भक म्हणजे बालक, अर्भक म्हणजे बालक, अर्भकाचे साठी पंते हाती धरली पाटी.
धरली पाटी.
पंत म्हणजे गुरुजी, त्यांना हातात पाटी घेऊन शिकवावं लागतं. तसं संत हे आपल्याला सामान्य उदाहरण देऊन सांगतात. त्यांनी सगळ्यात पहिले लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. माऊली, माऊली या शब्दाला संबोधून त्यांनी पहिल्या चरणामध्ये आपल्याला सांगितलंय माऊली कुणाला म्हणायचं. आपण आई म्हणतो, माय म्हणतो आणि माऊली म्हणतो. आपण सगळ्या संतांनी मिळून आपल्या एक थोर संताला पदवी दिली माऊली, संत ज्ञानेश्वर महाराजांना. का माऊली दिली पदवी त्यांना? कारण ते माऊलीसारखे वागले म्हणून माऊली पदवी दिली. आज बघितलं तर आपण इथं महिलांना खूप बऱ्याच क्षेत्रामध्ये कमी समजल्या जाते. महिलांनी हे करू नये, ते करू नये, ते करू नये, पण आपण कधी बारकाईनं अभ्यास नाही करत की जे थोर संत झाले त्यांना माऊलीच म्हणलेलं आहे, कारण आईचीच उपमा त्यांनी दिलेली आहे. नामदेव महाराजांनी देवाला सुद्धा माऊली म्हणलेलं आहे किंवा आई म्हणलेलं आहे की तू माझी माऊली मी हो तुझा.
माझा रे गुरुवाळा ए तो रे गुरुवाळा गोपाळाचा मेला संगे गोपाळाचा मेळा
सकळासी येते आहे अधिकार, सकळासी येते आहे अधिकार, सकळासी येते आहे अधिकार, सकळासी येते.